टाक टाक, इथे टाक. शुभ सकाळ. तर नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी घरी आहे. घरी आहे तर घरी काय करणार, तर आज ना आमच्या घरी नारळ काढायला आलेत काका. हा, तर नारळ पाडायला आले, ते नारळ गोळा करतोय सुचिता, नारळ गोळा करते आणि ती बघा तिकडे नेऊन टाकणार सुचिता. सुचिताचा ड्रेस काही चेंज झाला नाहीये, मागच्या व्हिडिओत पण तुम्ही हाच बघितलाय. इलय तेव्हा घराकडे.
हो, मी आंघोळ नाही केली ना.
अशी आंघोळ
अहो, आज सकाळी सकाळी थोडी आंघोळ तू काल इलं. ठीक आहे.
आंघोळ करूक नाही सुचिता. ते काका माडावरनं उतारतात ते दाखवते हा. हे बघा,
घेऊ नको टाकतो. काय?
आम्ही ना सगळे नारळ बघा या शेडीत टाकतो. सुचिता टाकता नारळ. ही आमची शेड, इकडे सगळं स्टोर रूम आहे आमचं. ह्यो हे बघा, असे नारळ टाकतो इकडे. इकडे सोडणार नारळ सोडल्यानंतर ही आम्ही ह्यांनी काय न्हाणीत पाणी गरम करण्यासाठी हे वापरतो. इकडे आहे आमचा गांडूळ खताचा प्रकल्प. गांडूळ खत बनवतो इथे मी. हे बघा झालेत बऱ्यापैकी. हे बघा काय दाखवू शेडीत. ह्या मकर मी 2 वर्षापूर्वी बनवलेला आहे. पहिल्या वर्षी गणपतीक लावलेलं आहे, गेल्या वर्षी पण लावलं आहे. पहिल्या वर्षी पूर्ण व्हाईट ठेवलेलं आहे, गेल्या वर्षी कलर करून लावलं आहे. आणि ह्या वर्षी हे मकर <laughs> सुचिताच्या घरी जाणार आहे, सुचिताच्या माहेरी. ही माझी सायकल. सुचिता खूप मेहनत करते, खूप. हे बघा, एका आकडो कोयतो म्हणतात हा. <laughs> याला आकडा आणि कोयता असं म्हणतात याला. याला काकांनी पण पाठीमागे लावलाय बघा, आकडो कोयतो दाखवते. <laughs>
ह्या शाळा काय?
असं नेऊ शकते.
हो.
अरे बापरे, पावसामुळे ना ना माडाच्या झाडावरती शेवळा आले, त्यामुळे पाय सरकतायत, तरी पण चढतायत काका. सांभाळून हो. हा नाही नाही जाते.
आपलं काम करता मी नाही फोकळ लोक नाही.
हो, हे चुडता ना, एकदा चुडता म्हणतो आम्ही, आणि ह्याचे झाडू बनवले जातात. लास्ट टाइम मी एक व्हिडिओ बनवलेला झाडू बनवायचा. हे नितीन मुणगेकर आमचे शेजारी. हा, धरूक नको हो, खरं नाही का? आमचा हा माड आहे ना, आता माडावर चढलेले, हा माड मेला. वीज पडली असतली ना हो.
वीज झाकान येली.
मग
मारता. हो. आमची माझी तीन गेली.
हा माड मेला आमचा. हे बघा वरती बघा, काहीच नाही.
रोज तीन चार
असे एवढा मोठा जाऊन मेला की जीव चुरचुरतो.
पप्पा nano gandhar.
हो, नॅनो घेऊन जाऊया.
आई nano gandhar.
हो हो, ह्या काय हा कॉन्सेप्ट कुठचा आहे बघा आमचा. नाश्त्याला काय आहे बघा, मी सुचिताने ना आंबोळ्याच्या भाकऱ्या बनवल्यात. ही रात्रीची माशाची आमटी आहे, चहा. <laughs> सकाळी सकाळी नाश्ता आंबोळ्याची भाकरी.
पप्पा हलतो बघ तिथे त्यांचं.
हां होय काय, एक नंबर नाश्ता. मस्तपैकी नाश्ता करून झालाय. बाबा सर आडसार खातो.
कसा कसा पाणी गावला फुटला.
कुठला
पाणी कसा ह्या केलंय म्हणजे
का?
थोडा पाणी गावला.
हां, शाळा फुटलं. हे बघा, आम्ही 5 काढून ठेवलेत, ते आम्ही नंतर खाऊया. आता मी जातोय कुठे माहिती आहे, व्हिडिओ अपलोड करायला, आणि त्याच्यानंतर येऊन आम्ही हे नारळ गोळा करणार आहेत. सुजिता जाऊन येते गो. हां, हे बघा गाडी पण धुवायची आहे, वेळच नाही मिळत. आणि व्हिडिओ अपलोड करायला इथून मला 7-8 किलोमीटर लांब जावं लागतं. इथे नेटवर्क आहे पण एवढं नाही आहे, म्हणजे खूप स्लो आहे नेटवर्क, तर बरंच लांब जावं लागतं, 8 किलोमीटर लांब. तिकडे जाऊन अपलोड करणार, पटकन अपलोड करून घरी येतो. नारळ गोळा करायचे. सुचिता नारळ, मी येईपर्यंत सुचिताने बरेच नारळ गोळा करून ठेवले. व्हिडिओ अपलोड करून घरी आलो. काका अजूनही नारळ पाडतायत ते बघा तिथे. सुचिताने सगळे उचलले.
अजून नाही, तुझून मगे नाही.
सुसू असताना तर कालच पाऊस लागान गेलो. हा, तरी तुम्ही डेअरिंग भारी करता इथं.
पोराक माझ्या एकटे टाकले आम्ही. एकटाच बाबू.
थांब रे. हे ना एका ना खाडू म्हणतात. हे हे ह्या जो वापरतात ना वरती चढायच्यासाठी ते खाडू म्हणतात.
जा ना तू, तुझं काम काय इकडे?
तू देतो
चढतो तू?
मी चालता.
हो.
मी येता.
रशी दे.
आता नारळ पडणार वरून बघ, डुम करून. झाले गो. तर हा बर, हा बर, हा बर, बर आहे भरतो तू.
पळता मी. ते चाले.
ए हा भर, हा भर.
ते चाले.
हा, जड आहेत तर एक एक भर.
मी लेते पळते.
हा
आम्ही पळतात का?
हा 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 छोटा, हा छोटा नारळ भर. हा हा भर, हा भर, हा भर.
छोटा ना.
माझ्या पायावर मारतात.
तो खराब तो.
खराब नाही रे, चांगला आहे, भर तो भर. उचल.
पप्पा तू पकडून नको.
मी पकडू
हो कवा तो काढून ती लावून.
पप्पा काय पप्पा?
टाक टाक टाक.
शी रे, आया चिखल लागतोय तो बघ. चिखल.
नको येऊ. डोक्यावर घेतला, डोक्यावर घेतला.
मी त्या पाय घेते.
होय काय? हा, डोक्यावर घे.
पप्पा तू
अरे, नारळ घेऊन आला. टाक टाक, इथे टाक, टाक याच्यात, याच्यात टाक.
हा. पप्पा मी तिथे येतात.
हा, अडचण सोलतानाचा व्हिडिओ. शाळा कसं सोलतात बघा कोकणात. मित्रांनो, आज सकाळी तुम्ही बघितलाच असाल, आम्ही नारळ बिरळ गोळा केले. तर आता आम्ही ना सुचिताच्या मावशीकडे जातो, भोगव्यात.
भोगव्याला.
भोगव्यात. तर मावशीकडे जातो. तर मावशीची ह्याची सुचिताची पण मावशी म्हणजे इथे जवळच आमच्या घरापासून एक 5-4 किलोमीटरवर राहते, ती असणार आहे.
ह्याची ह्याची
सुचिताची आईला कलेक्ट करणार आहे आणि तिथून आपण भोगव्याला. तर पहिल्या आधी या दोघांना कलेक्ट करूया आणि आपण भोगव्याला जाऊया. सोबत आहे सुचिता, अयांश आणि आता ते पण जॉईंट होतील.
चला तर मावशी दाखवतो, भोगव्या दाखवतो तुम्ही, भारीच एकदम. आम्ही आलो आता भोगव्यात. भोगव्यात तुझी त्याच्या मावशीकडे आलोय. इकडचं वातावरण बघा काय मस्त आहे, भारी एकदम. नारळ हे लाल होत काय गो, पिवळे पिवळे दिसतं.
पप्पा
हां, इथे यांचे मावशीचं घर आहे आणि याच्या मागेच समुद्र आहे.
पप्पा
आपण थोड्याच वेळात तिकडेही जाऊया. आणि काय म्हणतो, कुठे आला तू?
शंभूबा.
शमुबाद आला तो, शमुबाद
समुद्र.
शमुबाद
समुद्र.
समुद्रात.
समुद्र.
हा समुद्रात.
समुद्र आता आला.
हे आज घर मा. इकडे ना माती नाही आहे, यांच्या घराच्या बाहेर पूर्ण वाळू आहे बघा, दिसते वाळूच वाळू आहे. असं काहीसं घर आहे. चतुर्थीची तयारी चालू आहे ब. बाहेर चौरंग बिवरंग काढून ठेवले यांनी. हे दोनही बहिणी, ही सुचिताची मावशी, हे सुचिताच्या मावशी आणि सुचिता. आम्ही ना सुचिताच्या मावशीकडे आलोय. येताना मी माझा फिशिंग रॉड घेऊन आलेलो. समुद्रावर जाऊन एक दोन वेळा दोन तीन स्ट्राईक मारून बघतो, बघूया काय भेटलं तर भेटलं. चला सुचिताच्या मावशीच्या हे बघा, हे घर, हे सगळं त्यांचं, हे बाग त्यांचंच आहे. तो सुचिताचा भाऊ, मावशीचा मुलगा. हे त्यांचे गेस्ट हाऊस आहेत. आता पावसाळ्यात बंद करून ठेवतात अशा प्रकारे. हे बघा बंद करून ठेवतात. आणि आता पाऊस संपला, गणपती वगैरे झाला ना की परत हे इथे मस्तपैकी वाळू वगैरे टाकून मस्तपैकी टकाटक करतात. त्यांनी हे प्रायव्हेट बीच आहे त्यांचं, म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्या प्रॉपर्टीतून समुद्रावर जायला हा एक ब्रिज केला आहे त्यांनी. अरे पडशील हा खाली. व्हिडिओ मस्त आहे. हे भोगवे बीच आहे मेन. जो आपण तुम्ही जर आलात ना भोगवे बीचवर तर तुम्ही तिथे याल. ते बघा ते तिकडे फिशिंग करतायत ना ते लोक, ते जे दगड वगैरे दिसत आहेत तिथे याल. आणि याच्या मावशीचं घर इथे. <laughs> सुचिताचा भाऊ एक फिशिंग करतोय ते बघ, तिकडे एक माणूस कोणतरी फिशिंग करतोय आणि आम्ही चालतोय <laughs> यांना कमरेवर घेऊन. मस्त समुद्र आहे, सुंदर असा समुद्र. भोगवे बीच कितीतरी किलोमीटर. आणि तिकडे दिसतंय ना, नाही दिसणार इथून, त्या साईडला दिसतंय ते किल्ले नव्हती, हे भोगवे. हा व्लॉग इथपर्यंतच, कारण काय झालं, मी फिशिंग करायला गेलो आणि भिजलो, त्यामुळे त्याच्यानंतर मी शूटच केलं नाही आणि त्याच्यानंतर काळोख पडला, आम्ही घरी आलो. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला, नारळ वगैरे गोळा केले, म्हणजे घरी होतो ते त्याच दिवशी ते नारळ काढायला आले, तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, हाईप करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.